Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra हा सौभाग्यालंकार असून विवाहित स्त्रियांचा अगदी आवडीचा दागिना. इतर दागिन्यांप्रमाणे सध्या मंगळसूत्रामध्येही खूपच सुंदर सुंदर प्रकार बघायला मिळतात. अनेकींना नेहमीच आवडीनुसार आणि पेहरावानुसार वेगवेगळे मंगळसूत्र घालायला आवडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या जास्त डिमांडिंग आणि फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा एक प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे ब्युटिफुल मोगराच्या आकाराचे मोती किंवा मणी असलेले मंगळसूत्र खूप फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळ्या कलर स्टोन वर्कमध्ये आणि वेगवेगळ्या पेंडेंट डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र बघायला मिळतात. Single, double, triple floral design पेंडेंटमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन केले आहेत. यामध्ये ही मोरपंख डिझाईन देखील खूप फॅशनमध्ये आहे. खास सणांमध्ये घालण्यासाठी तुम्ही यामध्ये असे मोगरा मंगळसूत्र विथ मोगरा नेकलेसचे सेट देखील खरेदी करू शकता. साडीवर, पारंपरिक ड्रेसवर खूप सुंदर दिसतात. लॉंग आणि शॉर्ट अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र बघायला मिळतात. लॉंग मंगळसूत्रामध्ये हा पॅटर्न देखील खूप आकर्षक वाटतो. काळे मणी आणि मोगरा मणी यांच्या सरीतील असे मंगळसूत्र घातल्यानंतर खूप सुंदर दिसतात. डेली यूजसाठी तुम्ही असे एक सरीतील गोल्डन मोगरा मणी डिझाईनचे मंगळसूत्र ट्राय करू शकता. मोत्याचे मंगळसूत्र हे नेहमीच रॉयल आणि क्लासी दिसतात आणि मंगळसूत्रामध्ये तुम्ही मोत्याची निवड केली तर आणखीनच क्लासी आणि रॉयल लुक तुम्हाला मिळू शकतो. कालच्या व्हिडिओमध्ये आपण लायक्रा ब्लाऊजचे काही लेटेस्ट पॅटर्न पाहिले आणि साडीचा एक नवीन आकर्षक पॅटर्न पाहिला. ते दोन व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर कालचे व्हिडिओ नक्कीच चेक करा चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.